नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्षदीप या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. lakshyadeep academy विद्यार्थ्यांच्या पेपरचे मार्क वाढावे यासाठी एक नवीन उपक्रम सुरू केला आम्ही, आमच्या टीमने सुरू केला आहे. का तर नव्वद दिवस भरती जर पुढे गेली ना तर आपल्याकडे एक संधी ना पेपरचे मार्क वाढवण्याची आणि परत एकदा सर्व टॉपिकला रिव्हिजन देण्याची, नवीन काहीतरी शिकायला भेटणार, बरोबर ना. आता इथून मागे तुम्ही बऱ्याचदा अभ्यास केला असेल, बऱ्याचदा म्हणजे टॉपिकच्या रिव्हिजन झाल्या असेल. आता एक माझ्यासोबत करून बघा, तुमच्या अभ्यासात शंभर टक्के मार्क वाढतील. तुम्हाला पास करून द्यायची जबाबदारी माझी. ओके, स्पष्ट सांगतो, पहिले तीस दिवसाचं चॅलेंज आहे, नंतर परत तीस, नंतर परत तीस, असं नव्वद दिवसाचं चॅलेंज आहे. पण अजिबात मी नव्वद दिवस वगैरे लिहिलं नाही, विद्यार्थी करणार नाही. म्हणून पहिले काय करायचं, तीसच दिवस करायचा, अप्लाय करायचा, शंभर टक्के फायदा होणार. कसा अभ्यास करायचा पोलीस भरतीचा, कोणता विषय करायचा, त्यानुसार मी तुम्हाला पूर्ण गाईडलाईन करणार आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत बघायचा. नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचा नाही. ओके, चलो बघा काय रे, मराठी भाषेचा उगम म्हणजे पोलीस भरतीचा तीस दिवसाचं चॅलेंज. म्हणजे चॅलेंज म्हणण्यापेक्षा आहे ना, हा एक उपक्रम आहे, खूप चांगला उपक्रम आहे. आतापर्यंत कोणी युट्यूबला घेतलेलं नाहीये, आपणच हे जे पहिले घेतोय, याच्यानंतर कोणी घेतला तर चांगली गोष्ट आहे, विद्यार्थ्यांना फायदा होतोय ना, मग हरकत काय, चांगलीच गोष्ट आहे ना, बरोबर ना. तर बघा, तुम्हाला मी ज्या ज्या गोष्टी सांगणार आहे त्या त्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहे, डेली करायच्या आहे, रोज करायच्या तुम्हाला. मी रोज तुम्हाला नवीन नवीन टॉपिक देणार आहे, त्या टॉपिकचा अभ्यास करायचा आणि तो टॉपिक कसा करायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि तुम्हाला हा जर शिकायचा असेल तर कुठं शिकायचं हे पण सांगणार आहे. आलं लक्षामध्ये? चलो बघा, पहिलं काय करायचं, तुमचा दिवस पहिला ग्राउंड वगैरे केलं, ग्राउंड वगैरे झालं तुमचं, त्याच्यानंतर तुम्ही लॅबला किंवा रिडिंगला गेले. तिथं गेल्याच्या नंतर सगळ्यात पहिले मराठी व्याकरणाचा अभ्यास करायचा. मराठी व्याकरणामध्ये काय करणार, तर मराठी भाषेचा उगम हे पहिलं लेक्चर करा किंवा ह्या पहिला टॉपिक करायचा, या टॉपिकचं वाचन करा, याच्यामधले I am P point कोणकोणते ते I am P काढा. जर तुम्हाला समजत नाही का मराठी भाषेचा उगम याच्यामध्ये कोणते I am P topic आहे, तर तुम्ही हे लेक्चर करा या बॅचमधलं. या बॅचमधलं जर तुम्ही लेक्चर करताय तर तुम्हाला याच्यामधले I am P topic भेटणार आहे. ओके, तर तुम्हाला हे करावं लागेल इथं मराठी भाषेचा उगम. आता या बॅचबद्दल नंतर बोलू आपण, पहिले तुम्ही समजून घ्या. आणि नंतर काय करायचं, मराठी भाषेच्या उगमवरील काय करायचे प्रश्न जे पोलीस भरतीला विचारले गेलेले सर्व प्रश्न करायचे, पाठ करायचे. ते जे तुम्हाला माहिती आहे ते लिहू नका, जे तुम्हाला माहिती नाहीये, जो नवीन एखादा प्रश्न आहे, बरोबर ना. जसं की तुम्हाला अभिजात भाषा, पहिल्या अभिजात भाषा कोणती आहे, तमिळ आहे, दोन हजार चारला दिलं होतं, माहीत असेल हरकत नाही, नसेल माहीत तर वहीमध्ये कुठेतरी नोट डाऊन करायचे. ओके, हा झाला तुमचा मराठीचा. त्यानंतर मराठीमध्ये अजून एक काय करायचं, तुमच्या मनाने जर पुस्तकाच्या सिक्वेन्सने गेले तर सोपं जाईल, नसल तर तुमच्या मनाने कोणते पण दहा समानार्थी, फक्त दहा म्हटलंय, दहा समानार्थी शब्द काय करायचे माहिती आहे का, पाठ करायचे, दहाच करायचे, थेंबे थेंबे तळे साचवायचे. वेळ भेटलाय ना तर संधीचं सोनं करायचंय, हा उद्देश आहे. मग कोणते पण घ्या दहा समानार्थी आणि ते काय करायचं, पाठ करायचं. म्हणजे आता तुमचं काय होतंय लक्षात घ्या, मराठी भाषेचा उगम पण होतोय, टॉपिकवरील प्रश्न पण होत आहे आणि समानार्थी शब्द पण होत आहे, तिन्ही पण झालं. बस एवढं सफिशियंट आहे, एवढं करा. त्याच्यानंतर बघा संख्या टॉपिक गणितामध्ये काय करायचं, तर आपण संख्या टॉपिक पासून सुरुवात करूया गणितामध्ये. हा संख्या टॉपिक करायचा आणि त्या टॉपिकवर जेवढे प्रश्न आहे ना तेवढे प्रश्न काय करायचे, सोडवायचे. प्रश्न सोडवताना काय करायचं माहिती का, पद्धत बघायची नाही, स्वतः हातपाय मारायचे, न बघता सोडवायचे. जर तुम्ही न बघता गणित सोडवताय तर तुम्ही बरोबर दिशेला आहे. जर तुम्ही बघून बघून सोडवताय तर तुम्हाला पेपरला थोडी तिथं वही नेऊन देणार आहे का पुस्तक घेऊन जाणार आहे. प्रयत्न करा. म्हणून मी काय म्हटलं, पहिले संख्या टॉपिक शिकून घ्या, बॅचमधून करा, जास्त फायदा होईल, ट्रिक भेटतील, कमी वेळेमध्ये शिकणार, मोजके प्रकारे आणि सगळे प्रकार कव्हर होणार. त्याच्यासाठी सांगतोय संख्या करायचा आहे. आणि झाल्याच्या नंतर काय करायचं, तर त्या टॉपिकवरचे तुम्हाला प्रश्न सोडवायचे, सर्व पूर्ण करा करावंच लागेल. त्यानंतर बघा बुद्धिमत्ता करायचं. आता बुद्धिमत्ता बुद्धिमत्ता त्याच्यामध्ये कोणता करायचा टॉपिक, तर विसंगत घटक करा आणि त्याच्यावरचा प्रश्न करा. सध्याला बेसिक करा विसंगत, बुद्धिमत्तेमध्ये जास्त अजून जाऊ नका, कारण तुम्ही आपण नवीन सुरुवात करतोय ना, मग त्यानुसार करा. नवीन मुलांना तर खूप फायदा होणार, जुन्यांना त्याच्यापेक्षा जास्त होणार आहे, कारण त्यांचा या टॉपिकवर प्रश्न जाणार नाही. शंभर टक्के पेपरचे मार्क वाढणार आहे. त्यानंतर पुढे बघा, हे सांगितलं तुम्हाला मराठीचं, लक्षात आलं असेल. आता महाराष्ट्राचा भूगोल आहे. आता महाराष्ट्राचा भूगोल पेपरला कमी जास्त आहे ना पंचवीस पैकी, हा पंचवीस पैकी पाच ते सात प्रश्न येतात, पाच ते सात प्रश्न याच्यामधले जवळपास सगळेच्या सगळेच प्रश्न आपल्या बॅचमधून येणार आहे. मी तुम्हाला गॅरंटेड सांगतो. एखादा आला तर बाहेरचा येईल, एखादा जिल्हा विशेष, एखादा नवीन एखादा प्रश्न आला तर, पण बऱ्यापैकी येणार आहे. का तर सांगतो, पहिले हे समजून घ्या महाराष्ट्राचा भूगोल, याच्यामध्ये महाराष्ट्राची निर्मिती, महाराष्ट्राची निर्मिती जे आपलं पहिलं लेक्चर आहे ना ते करायचं तुम्हाला बॅचमधलं, ओके. आणि त्याच्यानंतर पन्नास वन लाईनर प्रश्न पाठ करायचे, पन्नास वन लाईनर प्रश्न असे किती देणार आहे तुम्हाला मी, तर असे मी तुम्हाला प्रत्येक टॉपिकनुसार जर म्हटलं तर अडीच हजार देणार आहे, अडीच हजार. हा महाराष्ट्र, भारत, जग, इतिहास, राज्यघटना संपूर्ण अडीच हजार प्लस पाचशे त्याच्यामधले जे पोलीस भरतीला विचारलेले असे तीन हजार प्रश्न मी तुम्हाला देणार आहे. किती? तीन हजार देणार आहे म्हणजे दिलेले आपल्या बॅचमध्ये देणार आहे, शब्द चुकीचा आहे, दिलेले तुम्हाला, फक्त एक्सपोर्ट करायचे, फाईलमध्ये येणार, झेरॉक्स मारू शकता, ओके. म्हणजे तुम्हाला पन्नास वन लाईनर जे आहे ना हे तुम्हाला करायचे, समजतंय कसे आहे? तर बघा हे बेसिक पास नाही तुम्हाला.
मुंबई प्रांताचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? बघा, बाळ गंगाधर खैर हे मुंबई प्रांताचे पहिले मुख्यमंत्री. मुंबई प्रांतामध्ये किती राज्यांचा समावेश होता? तीन राज्य, महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटकचा काहीसा भाग. असे मी तुम्हाला ह्या पॅटर्न दिलं, याला म्हणता वर्कबुक पॅटर्न. प्रश्न दिलाय तुम्हाला, फक्त उत्तर लिहायचे. ते कसे तर लेक्चर ऐकून ऐकून तुम्हाला उत्तर लिहायचे. ओके, असा तुम्हाला पहिल्या दिवसाचा टार्गेट आहे. अजून बघा याच्यामध्ये खूप आहे, बॅच बद्दल पण माहिती सांगायची तुम्हाला. हा, आता सगळ्यात महत्त्वाचा घटक, हा सगळ्यात I am P ज्याला आपण म्हणतो पोलीस भरतीचा शंभर मार्क प्रश्नपत्रिका. हे काय करायचं, नव्वद मिनिट टाइम लावायचा. नव्वद मिनिटाचा काय करायचा बाळांनो, टाइम लावायचा किंवा वेळ लावा, बरोबर, अजिबात हालायचं नाही. जर लॅबला जात असाल, जर तुम्ही लॅबला जात असाल तर नव्वद मिनिटाचा टाइम लावल्याच्या नंतर किती महत्त्वाचा फोन आला तर अजिबात उठायचं नाही, पूर्ण फोकस करायचं. शक्यतो मोबाईल फ्लाईट मोडवर टाकायचं, काही होत नाही नव्वद मिनिटांनी, बरोबर ना. आणि हा पेपर सोडवायचा. सोडवल्याच्या नंतर काय करायचं, शंभर पैकी एखादा विद्यार्थी त्याला साठ मार्क पडले, एखादा असेल त्याला सत्तर, एखादा असेल त्याला ऐंशी. ओके, मग आता साठ वाल्याने काय करायचं माहिती आहे का, जे चाळीस प्रश्न आहे ना, चाळीस प्रश्न जे चुकले तुमचे प्रश्न, जे प्रश्न ते काय करायचे, लिहून घ्यायचे वहीमध्ये, काय करायचे, नोट डाऊन करायचे चाळीस प्रश्न. त्यानंतर एखादा सत्तर वाला याने काय करायचं तर तीस प्रश्न लगेच वहीमध्ये नोट डाऊन करायचे. ऐंशी वाला याने काय करायचं, वीस प्रश्न लगेच वहीमध्ये लिहायचे. याने काय होणार माहिती आहे का फायदा, की जेव्हा तुम्हाला हे प्रश्न परत जर कुठं दिसणार आहे, गणिताचा म्हणा, जीकेचा म्हणा, मराठीचा म्हणा, ते प्रश्न तुमचे पाठ झालेले असणार आहे, मग तेव्हा तुमचा रेशो वाढणार आहे. ऐंशी वाला काय करणार, वीस प्रश्न, वीस मधले जर पाच प्रश्न जर तुम्हाला पेपरला आले तर ऐंशीच्या आपल्या आपच मार्क किती होणार बाळांनो, पंच्याऐंशी मार्क होणार आहे. ही पद्धत असते अभ्यास करण्याची योग्य, ही तुम्हाला कोणी सांगत नाही, ते मी तुम्हाला सांगतोय लक्षामध्ये. किंवा गणित आहे त्याचा प्रकार फक्त काय ना, नंबर चेंज होणार आहे, प्रकार तोच राहणार आहे, मग तेव्हा तुमचा स्पीड वाढणार आहे. नव्वद मिनिटाच्या वरती जाऊन द्यायचा नाही, अजिबात जाऊन नाही द्यायचा, त्या वेळेमध्येच पेपर सोडवायचा तुम्हाला. आलं लक्षात. त्यानंतर जे प्रश्न चुकले ते लिहून ठेवणार. आता ही घेण्यासाठी, हे करण्यासाठी काय करायचं तुम्हाला, हे सांगितलं तुम्हाला नोट्स वगैरे अशा पद्धतीमध्ये. तर ही बॅच जे नवीन आहे त्यांच्यासाठी ही बॅच नवीन आणि जुने पण आहे, सगळे प्रकार घेतलेले, गणिताचे काहीच ठेवलेले नाहीये, पूर्ण कव्हर केलेले. ही बॅच तुम्हाला करावं लागेल. संपूर्ण पोलीस भरती ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच फक्त तीनशे एकोणपन्नास. आत्ता मुलांनी रिसेंटली नऊशे नव्याण्णव रुपयांनी ही बॅच विकत घेतली आत्ता, पण आता भरती पुढे गेली, त्या अनुषंगाने आम्ही परत एकदा तुमच्यासाठी तीनशे एकोणपन्नास रुपये बॅच करतोय. किती? तीनशे एकोणपन्नास, परत नऊशे नव्याण्णव होणार आहे.
मुलं घेता, क्वालिटी असली का मग टेन्शन नाही राहत त्यांना. ते बघता, डेमो बघता, सरांचं शिकवणं बघता, सरांचं समजणं एकदम शिकवणं एकदम सोपं आहे. मग पैशाचा विचार नाही करते, कारण त्यांना माहिती आहे तीनशे एकोणपन्नास रुपयामध्ये सहा महिने भेटतात आपल्याला. सहा महिन्यामध्ये अनलिमिटेड व्ह्यू आहे आणि महत्त्वाचं म्हणजे क्वालिटी बॅच आहे. संपूर्ण police bharti स्पेशल आहे, शिकवणारे पण police bharti आहे आणि ज्यांना खूप चांगला अनुभव आहे ते शिक्षक आहे, त्याच्यामुळे ते एवढा विचार नाही करते, घेऊन टाकता बिंदास. ओके, तुम्हाला घ्यायचे असेल तर घेऊ शकता. प्रत्येक विषयाचे पाचशे वन लाईनर पी डी एफ स्वरूपामध्ये गणिताचे सगळे प्रकार भेटणार आहे. मराठी व्याकरण आहे, लेक्चर अनलिमिटेड आहे, किती वेळा बघू शकता, कालावधी सहा महिने. जर काय अडचण येत असेल तर माझा नंबर घ्या, eight three two nine six zero three zero two nine हा माझा नंबर आहे. ह्या नंबरवर तुम्ही मला फोन किंवा मेसेज करू शकता. व्हॉट्सअपला का ॲप लिंक पाहिजे, मी तुम्हाला ॲपची लिंक देऊन टाकेल. ओके, आजच घ्या, प्ले स्टोअरला जायचं, lakshyadeep academy चं ॲप डाउनलोड करायचं. डाउनलोड केल्याच्या नंतर संपूर्ण police bharti बॅचचा फोल्डर आहे, त्याच्यावर क्लिक करा. खाली बाय नाव ऑप्शन येईल, बाय नाव करायचे आणि आज बॅच घेतली तर आजपासून तुमचं टार्गेटला सुरुवात, दिवस पहिला. आणि कमेंट करायची, हा उपक्रम सुरू ठेवायचा की नाही. फायदा होणार शंभर टक्के. कोणीतरी आपल्यासाठी झटतंय ना तर तुम्हाला याचा फायदा होणार म्हणजे होणार. फक्त तुम्ही हां कमेंट करायचे मला, टार्गेट पूर्ण झालं सर, आता आम्हाला पुढचा टॉपिक द्या, एवढी कमेंट करायची. थोडा वेळ लागेल तरी चालेल, पण पूर्ण करायचं म्हणजे करायचंच आहे तुम्हाला. आणि जास्त होते का ते पण सांगा, पण एवढं सफिशियंट आहे तुम्हाला. ओके, चलो, आजचं लेक्चर किंवा आजचं टार्गेट दिले तुम्हाला, आता उद्या नवीन टार्गेट देईल. हां, आजचं लेक्चर आपण इथंच थांबवतोय, लवकरच आपण पुढील लेक्चरला भेटूया. धन्यवाद.